गद्या मारच्या मंदिरात.
बरं बरं, 100 कॅश कशाला पाहिजे तुले? तुझ्या बुड्यानं सांगलं मला त्या सुपळाले पैसे नको देऊ म्हणे. यावर आता असाऱ्या अथरून ठेवणं आहे, ते फिटिंग करायसाठी सामान आणणं आहे, त्यासाठी नांदुरा बी जाणं आहे, गिट्टी बी आणणं आहे, रेती आणणं आहे, सगळं मलाच करणं पडते बा. कामं जास्त झाले, मी एकटा पडलो. हा इकडे 1000 स्क्वेअर फूटचा आपला जुना स्लॅब आहे, त्यावर टाईल बसवायला आहे, म्हणून याच्यावर काही बांधकाम आपल्याला करणं नाही. आणि इकडून आपले टिनं होते जुन्या घरावर, ते घर आपण फक्त 20 दिवसामध्ये मोडून टाकलं. 20 दिवसाच्या अगोदर आधी टिनं होते खाली, 20 दिवसात ते घर पाडून नवीन कॉलम खंदून आणि नवीन बांधकाम 20 दिवसात इकडे स्लॅब लेवल आणला. हे इकडे आता असाऱ्या बांधून ठेवतात, तर लोक मी रेती गिट्टी सिमेंट असारी सगळ्याची लाईन लावतो. आणि जरा आवाज खराब येऊ राहिला काऊन की माझी तब्येत खराब आहे, हे पाहू शकता तुम्ही. इकडे हाताले दिशेनं सलाईन लागेल आहे, काल चक्कर येऊन पडलो होतो बा. अरे का हो, पाणी आणून द्या लागते काय? आता आपण चाललो आरोचं पाणी आणायला मिस्त्रीसाठी, काऊन की मी तर जाईन आता गिट्टी आणण्यासाठी. हिची इकडे पाण्याचे वांदे नाही झाले पाहिजे म्हणून. हे आपलं गाव आहे, मंदिर आहे इकडे गावातलं. हा भेटला आपल्याला रस्त्यातच सुपळा. चल बस गाडीवर. अरे तर बस ना, आपल्याला हे कॅन नेणं आहे ना घरी, मिस्त्रीले पाणी तर आणून द्या लागेल की नाही. आम्ही आलो आरोच्या प्लांटवर. अडी 5 रुपयात आम्हाला 20 लिटरचे कॅन भरून भेटते. इकडे आमची ग्रामपंचायत पाडून ठेवलं आहे. अडी झाला भाऊ घोर आमचा, 5 रुपया जाऊन नाही राहिला. का रे नकली आणला का रे?
उलटा टाकून बाबर इकून तिकून
जायला पाहिजेत ना. ओम भट स्वाहा.
थांबा, असा जाईन तो. थांबा आता पहा.
हे जय जाकन.
आता मेला हा 5 मिनिट गेला,
गेला गेला.
पण पाणी नाही आला.
गजानन महाराज की जय. अरे अटकला तो.
आला.
<laughs> वापिस आला रे वा.
आता
गेला गेला गेला.
माणूस की टाकणं पडेल त्याला.
प्रेमानं घ्या लागते सुपळा ते. हे आमची ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायत पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आली आहे, काऊन की आमच्या ग्रामपंचायतचं काम आमची ग्रामपंचायत खूप काही करायली. हे इकडे गजानन महाराजचं मंदिर आहे. तर असं आहे आमचं छोटंसं गाव. आमची कॅन भरली, आता आम्ही चाललो घरी. एवढी कॅन देऊन देतो मिस्त्रीले. आता मी गाडी चालवतो तोपर्यंत आपले सुपडा भाऊ कॅमेरा हँडल करतील. बस ग्रामपंचायतपासून आपलं घर काहीच दूर नाही. हे गाडी लावून दिली आपली पार्किंगमध्ये, काऊन की आम्हाला ट्रॅक्टर घेऊन जायचं आहे. का हो, पहिली आपली समजा ते तेवढी गिट्टी आहे ना मग.
तर आपल्याला अजून गिट्टी लागेल एक तर.
सुपडाचं म्हणणं आहे की हे चाबी घे ट्रॅक्टरची आणि तू पुढे निघता होय, मी आलोच तर लोक चौका मारून. सुपडाले पैसे दिले भाऊ, आता सुपडा काय करते काय सांगा त्याचा. बस 100च. याले म्हणतात इमानदारी, शिका याच्याजवळून इमानदारी. फक्त 100 रुपये काढले गड्यानं.
या शिरीत सुपडा आणि या शिरीत या शिरीत सुपडा
हे आमच्या गावचं बजरंगबलीचं मंदिर, त्याच्या बाजूलेच हा सरकारी दवाखाना आहे. आणि या शेरीमध्ये सुपडा चालला आता 100 रुपये घेऊन, काले चालला काय माहीत.
त्याच्या घरचे ना व्हिडिओ पाहिला की कांडच आहे त्याचा. आणि माझं ट्रॅक्टरची चाबी देऊन दिली. काय तर मग तू जाय म्हणे ट्रॅक्टर घेऊन पुढे, मी आलोच मागून. रुचिता ट्रेलर, वाडी खुर्द, जळगाव जामोद. बरं आहे, लकी ट्रेलरची टाली नाही आज. एवढा टाइम रे बा.
हा मालता मला.
इमल गिमल टाकली की नाही तोंडात?
वा वा, तू पुढे आणायला गेलो दुकानात.
काही टेन्शन नको घेऊ रे, युट्यूबवर तुझ्या घरचे नाही पाहत काही. तुझ्या गावातले लोक पाठवतील व्हॉट्सअपवर, तो विषय वेगळा. टाकी पॅक करून द्या, नाही तर मागची उधारी देणार नाही.
आपल्याकडे उधारीच नाही.
टाका ना 100-150चं. हो कितीचं? 500. 10 सेकंदात ये ना 500 रुपयाचा डिझेल टाकला.
अरे, 10 सेकंदात परत टायमिंगच तसा आहे.
हा, काही सांगता राजा.
1, 2, 3, 4, 5.
रस्त्यानं जाताना हे दोन जण भेटले रे बाई, येले फोटो काढणार आहे माझ्यासाठी. माझ्यासोबत फोटो काऊन काढणार आहे ते सांगा पहिले.
आपल्या महाराष्ट्रातले एक नंबरचे लीडर तुम्हीच आहे.
म्हणून ते ट्रॅक्टर.
हो काही सांगता बा, मी नाही रे तो मा भाऊ आहे.
नाही हो, तुम्ही जाय.
अरे मी नाही तो मा भाऊ आहे खरंच.
अरे तुम्ही जाय.
ID सांगतोय.
यश होणारे 96 के.
अरे फत्रीवरच येणार बा तो.
यश होनाळे 96 के, याला जाऊन फॉलो करा. हे पा गळ्याचा व्हिडिओ चालू आहे आणि 3 कॅमेऱ्याचा मोबाईल आहे गळ्याचा.
मी त्या फत्रीवरला फोन लावला खजान टाकून
फोटो वगैरे काढायचे आहे काय? काढा काढा. घ्या हो पाटील.
हो.
फोटो घ्या.
पाटील विमल मग खा पहिले, तुम्ही आमचा कॅमेरा पकडा यार.
फोन टाकू डायरेक्ट.
चला मग
माझ्या आपल्या ग्रुपवर टाकतो.
ये बा. अरे मेला, हे काय सोडलं रे बा. अटी आवाज येते की नाही काय माहीत, पण आम्ही आलो आता पिपरीच्या फुलांवर. इकडे डायरेक्ट ताजी गिट्टी बनवून राहिली. हे एवढ्या याच्यात आवाज येते की नाही काय माहीत. काय 3 4 5 6 7 8. आता आम्ही JCB जवळ आलो हे सवान करायसाठी, कारण की आपली JCB बरोबर सवान बसले.
इकडे आपली गिट्टी सवान करणं चालू आहे, काऊन तर बा कमी नाही भरली पाहिजे. अरे वजन नका देऊ हो, फोडसान आमचा टायर करसान वांदे. खदानवर आपल्या जीवाभावाचे माणसं भेटले. नमस्कार भाऊ. नमस्कार. चालूच आहे ना? या माणसानं आमच्याकडून गिट्टीचे पैसे घ्यायला पाहिजे होते काय?
नाही, फुकट द्यायला पाहिजे.
पैसे घेतले पाहिजे ना. अ पाटील, एवढ्या गिट्टीचं काम नाही ना आपल्याला. एक टाली आपण अगोदर बी नेऊन टाकेला आहे ना.
दादा दिली आता शिल्लक.
हा, आता जमलं बा. आता आहे फुल पैसा वसूल कार्यक्रम. चला हो, बसा पाटील. चला मग येतो.
तुम्ही जेवढं तेवढं करता.
झाला आता आपला गिट्टीचं काम. आता डायरेक्ट दुसऱ्या मजल्यावरचा स्लॅब येईन, तास काम पडेल.
Welcome to Atlantic. Bluetooth now.
नसताना अंगधून आलो बा. आता घरी जाऊन आंघोळच करणार आहे. आता आलो आम्ही गावात. गावातून तर असं चालवणं पडते भाऊ ट्रॅक्टर, कोणाच्या घराले नाही लागलं पाहिजे, कोणाच्या पुढीच नाही लागलं पाहिजे. त्यातल्या लोकांच्या गाड्या आजूबाजून उभ्या करायला असतात, कोणाला धक्का नाही लागला पाहिजे. मी इकडून गिट्टी घेऊन आलो आणि इकडून आपला रेतीचा टिप्पर आला. टिप्पर बी आपलाच आहे म्हणा, तर मला रिवर्स घ्यायला लागेल. हो. रिवर्स. उद्या स्लॅब आहे ना भाऊ, तयारी पुरी जोरात चालू आहे. दीड बराचची आहे. हे कितीचा आहे रे टिप्पर, कितीचा आहे?
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
तुम्ही साईड टाकली तरी एवढी हे वावर उघडे चालली.
रेडी सेट गो। बस मिनटों में डीमैट और ट्रेडिंग अकाउंट ओपन करो, कोटक न्यू एप्लीकेशन डाउनलोड।
तुम्ही साईड टाकली तरी एवढी हे वावर उघडे चालली. आम्ही वात्रट जाऊ ना.
आपल्या स्लॅबसाठी आपण आणली रेती. त्याचा या आत्याले त्रास उरायला, जसा शेजारीच आहे हे, हे काही दुसरे कोणी नाही आहे. पण या आत्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला घरात जायला रस्ता नाही आहे, तुम्ही ना रेती टाकली म्हणून आमच्या घरात जायचा रस्ता बुजला. आता हे तुम्ही पाहू शकता, याच्या घरात जायला खरंच रस्ताच नाही राहिला. सरकारे जरा बाजूले सरकारे. हे तुम्ही पाहू शकता की याच्या घरात जायला जरासा बी रस्ता नाही राहिला, म्हणून ते आता भांडणं करू राहिले. रेतीन गिट्टी दोन्ही एकाच टाइमला आल्याच्यानं जरासा प्रॉब्लेम झाला. हे इकडे आपले समर्थक लोक बी आहेत, पण यायला काही प्रॉब्लेम नाही बाई. याच्या दारी एवढी मोठी गिट्टी टाकली पण त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. दाखव मम्मी, राहू दे, दाखव दे, मी वळतो ते.
पुढे घे त्याला म्हणलं तुम्हाला पुढे
याच्या घरात रस्ता नव्हता राहिलता भाऊ घरात जायले, म्हणून आता हे बाजूले करणं चालू आहे.
मला लावतो फोन, कारण की हे बा कालच्या दिवस जमत नाही मला. कालच्या दिवस पाटला सलाव आहे. हा, परवा दिवशी लागलं म्हणजे कालचं हे निपटलं की नाही, टाली खाली बंद माझं काढून टाकणं आम्हाला गांधी.
पाहिजो रे गण्या, करशीन चालू, ठोकशीन एखाद्याच्या घराले, अजून भांडणं आणशीन. चला मग सुपडा भाऊ. हो सुपडा भाऊ, सरला ना भाषण, चाला ना.
भाषण सरलं नाही अजून.
हा साहेब, आज 2 घंट्याचं कीर्तन करून आता आलो आम्ही घरी. आता रेती आली, गिट्टी आली, 75% झाला आपला स्लॅब बांधणं. आता याच्यात इलेक्ट्रिक फिटिंगचं सामान आणणं पडेल, तेही मलेच आणणं पडेल. चला मग आता नांदुरा. चले भाषा चालतं काय? नांदुरा चालतं? तुला काही आणा लागते काय? काय आणू नांदुरी येऊन?
चॉकलेट आणा.
कोणतं चॉकलेट?
कॅडबरी.
बरं ठीक आहे. एक काम झालं की एक अजून सकाळपासून जेवण नाही करेल, राहिलं जेवण. आता पहिले इलेक्ट्रिक फिटिंगचं सामान आणणं आहे. आता ते एकटा तर काही मी आणू नाही शकत, म्हणून मग मी चाललो आता भाषाच्या घरी. भाषा पाहतो रिकामा असेल तर त्याला सोबत घेतो, पाईप धरायला कामात येईन. भाषाच्या घराचं काम पेंडिंगले पडेल आहे,
हा, काऊन पेंटिंग पडेल?
पेंडिंगले पडेल आहे ना.
हे म्हटलं का तो भाषा.
लगन राहिलं रे मला. बाबा काही नको सांगू.
तर मग आवाज किती खराब झाला रे का?
मा कसं म्हणणं आहे माझा पाटील, बोलायला नाही पाहिजे, डायरेक्ट मारामारी, मग समजते कसं आहे ते.
हां
देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
पाहिजो घालशीन करशीन कांड. इलेक्ट्रिक फिटिंगचं सामान घ्यायला आम्ही आता नांदुऱ्यात आलो. आता सटकन दुकानावर जाणार आणि फटकन सामान घेणार आणि वापिस जाऊन ते स्लॅबमध्ये खोसून बी देणार. हे ST चालली शाळेतल्या पोराची. आम्ही आलो सरळ नांदुऱ्यात. इकडे मलकापूर रोडनं सेंट्रल बँकेच्या बाजूला आपल्या मित्राचं दुकान आहे, कृपांकित इलेक्ट्रिकल्स. अठून आपण इलेक्ट्रिकचं सामान घ्यायला होतं जरासं, जास्त नाही, फक्त स्लॅबमध्ये टाक्यापुरतं. हे आपले मित्र बसेल आहे योगेश पाटील.
आता हे व्हिडिओ बनवायला लागले काय?
हां जय श्रीराम.
जय श्रीराम.
दाखवा आमचं सामान कुठे लपून ठेवलं
लपून नाही ठेवलं वा, ठेवून दिलं.
द्या.
राम राम भासा दादा.
अडी सगळ्याच प्रकारचे सामान भेटतात, जसं की नळ झुंबरपासून एकदम हे असे उलटे कंदील, उलटे कंदीलच म्हणतात ना याले, काय म्हणतात हे पाईप बेंड टी.
उलटे बनते.
हेल्मेट टाकू माझ.
हे वा, कोण्या गावचे तुम्ही?
गोळेगावचे.
गोडेगावचेच आहे का? पांडे गव्हाळे.
गवाळे.
हे वा आमचे व्हिडिओ पाहत असतात. धन्यवाद काकाश्री.
आम्ही पाहत असतो.
नाही तुम्ही नाही पाहत, हे स्किप करता आमचे व्हिडिओ.
नाही हो, लाईक करतो, कमेंट नाही करत.
घ्या चला. पा मित्राला किती काळजी आहे, सकाळपासून म्हणते बा तुम्ही कामात आहे, पाणी पिऊन जा. बस हो, दोन घोट, दोन घोट बस होते.
ते पण आरोज आहे, आरोज. भासा दादाला देतो ना.
रेतीची लाईन लावली, रेती आणली, गिट्टीची लाईन लावली, गिट्टी. आणि बस घरी नाही येत तर मिस्त्री म्हणत की का हो इलेक्ट्रिक फिटिंगचं सामान नाही आणलं. घरी येताबरोबर जेवण बी नाही केलं, डायरेक्ट इलेक्ट्रिक फिटिंगचं सामान घ्यायला आलो.
हे असं लागत असेल तर संपर्क साध जा, Pratik Jaware Patil.
काय ते किचन आहे ते मा गाडीचं.
कानातला झुमका आहे तो.
याला आमचं सामान घ्यायचं. भाऊ म्हणते आता मला तहसीलमध्ये काही काम आहे. काय काम आहे आता याचं याले माहीत. काय काम आहे रे भाऊ तुझ्या तहसीलमध्ये?
चांगल्या वर्ष तहसीलदाराला भेटणार.
हे आमचं नांदुऱ्याचं तहसील आहे, एकदम म्हणजे मोठ्या परिसरात याचं बांधकाम व्हायला आहे. फुकट फाकटच्या स्कीमेचा फायदा घेणं असला की आम्ही अडी येतो, आणि फुकटचं तर आम्ही कुठेच सोडत नाही. पा कसा पैते, पा कसा पैते. तहसीलमध्ये भासाचं काहीतरी काम होतं, ते काहीच नाही बा आलतो तहसीलमध्ये. का रे काय करशील तू या फुकाच्या धान्याचं? काय करशील तू सरकारले लुटून? तुला असं वाटत नाही काय की आपल्याला फुकटच्या धान्याची काहीच गरज नाही आहे?
मला खूप गरज आहे फुकटच्या धान्याची.
मम्मीचा फोन आलता भाऊ, संभार न्यावं लागते घरी. उद्या स्लॅब आहे तर ते त्याला घुगऱ्या करून द्या लागतील ना मिस्त्रीले. तो संभार चांगला अडी भेटते का या रोडना संभार? नाही तर गावात जा लागेल अजून. इकडे आलू चिप तैना चालू आहे, आलू चिप नाही केळं चिप तैना चालू आहे गरमागरम. पहिले पाणीपुरी खातो मग पाहिला जाईन बाकीची. एक पापडी खाऊन या माणसाचं मन काही भरलं नाही, आता डबल पापड्या मागल्या हो. आणि त्यातली एक मले बी लागेल ना रे वा. हो अरे भाजीपाल्याचं मागे गेलं ना तो अडी संभार नाही वाटते भाऊ. संभार संभार पाहिजे होता आम्हाला. कुठे आहे? तुम्ही म्हणसान संभार म्हणजे काय, तर संभार आम्ही याले म्हणतो. बाकीचे लोक याले काय कोथिंबीर गिथिंबीर म्हणता वाटते, पण आमच्या भागात याले संभारच म्हटले जाते. काय रे बा?
काही नाही बा.
हो हो <laughs> नाही बस QR हो बा. नांदुरा शहर में आमच्या मित्राचं दुकान कृपांकित इलेक्ट्रिकल्स. अरे बाप चष्मा मोडला, जिगावचे पैसे जास्त झाले ना. गिरायकेले या ठिकाणी कॉफी बी भेटते. किती रुपयाची कॉफी आहे?
10 रुपये.
40 रुपयाची आहे ना, काहून खोटं बोलता? हो सकाळपासून सांगेल होतं ॲटोवाला म्हणे बा मा काही जमत नाही, मग आता हे असे टोले घ्या लागतात. पाईप घेऊन आलो गावात. हे सगळं इलेक्ट्रिक फिटिंगचं सामान आलं आपलं. इकडेचा स्लॅब बी बांधणं झाला. काय सांगलं होतं तू ना?
चॉकलेट.
कधी सांगलं बे? खोटा बोलता काय?
हाव ना.
काही नाही, तू ना चॉकलेटच नव्हतं सांगलं मला, नाही तर आणलं असतं मी ना.
हा, सांग.
जाऊ दे आता, पुढच्या बारीनं सांगजो यादी ना.
नाही.
जाय गावातल्या दुकानातून आण.
नाही.
गावातल्या दुकानातून आणजो ना.
नाही, तू खोटं बोलतो, आणलाच.
नाही आणलं नाही मी ना.
हाव.
नाही आणलं नाही.
हाव.
झाला आपला स्लॅब बी बांधणं झाला. आता इलेक्ट्रिक फिटिंग बी होऊन राहिली. उद्या स्लॅब पर टाकणार आहे. 20 दिवसात काम ओके. स्लॅब बी बांधणं झाला, इलेक्ट्रिक फिटिंग बी झाली. आता उद्या याच्यावर स्लॅब टाकणार आहे. हा आपला स्लॅब उद्याच घेऊ म्हटलं टाकून. तर हे झाली आपल्या स्लॅबची फिटिंग. पुरा दिवसच गेला हो अजून.